महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरणच्या हजारो नागरिकांचे जीव धोक्यात टाकून पेट्रोल चोरी करणाऱ्या चोरट्यांना न्हावाशेवा पोलिसांनी अटक केली आहे. JNPT मधून IOTL कंपनीकडे डिझेल पेट्रोलची पाईपलाईन गेली आहे. अक्षरशः या पाईपलाईनला होल टॅपिंग करून पेट्रोल चोरी करण्याचा कारस्थान चोरट्यांनी केलाय. करळ गावात असलेल्या स्पीडी कंपनीकडून चांदणी चौककडे जाणाऱ्या रोडवर दीपेश बार जवळील रस्त्याच्या कडेला या डिझेल पेट्रोलची पाईपलाईन गेलेली आहे. त्या ठिकाणी डिझेल पेट्रोल जाणाऱ्या पाईपलाईन लगत झोपडी बांधून पेट्रोलच्या पाईपलाईनला होल म्हणजेच टॅपिंग करून दुसऱ्या पाईपने मोटर पंपच्या सहाय्याने एका निळ्या व पांढऱ्या रंगाच्या अशोक लेलँड टँकर, ज्याचा क्रमांक GJ 14X 5537 या टँकरमध्ये पेट्रोल भरत होते. या टँकरची क्षमता 25,000 लिटर असून या टँकरमध्ये सुमारे 13,000 लिटर पेट्रोल चोरट्यांनी भरले होते. सदर चोरी 22 जुलै 2024 रोजी रात्री 1:30 वाजता करीत असताना या 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपी प्रज्वल लक्ष्मण शिंदे, वय वर्ष 18, राहणार शिरवणे गाव, नेरूळ, मूलगाव, गोगवी लाकवड, महाबळेश्वर, सातारा. आरोपी सर्जेराव नारायण मगर, वय वर्ष 57, राहणार इंदिरा गांधी नगर, झोपडपट्टी, शिवडी, मुंबई, मूळगाव, जालना. आरोपी सुरेश केरबा कदम, वय वर्ष 44, राहणार इंदिरा गांधी नगर, झोपडपट्टी, शिवडी, मुंबई. आरोपी अब्दुल अजीज प्यारेचंद शेख, वय वर्ष 52, राहणार शास्त्रीनगर, धारावी, मुंबई. आरोपी अब्दुल रशीद युसुफ खान, वय 40, राहणार इंदिरा गांधी नगर, झोपडपट्टी, शिवडी, मुंबई. या 5 आरोपींना रंगेहात पकडून अटक करण्यात आलेली आहे. यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 305 ब, पेट्रोलियम अधिनियम 1934 कलम 23 अ, अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 कलम 7 कलम 3 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या पेट्रोल चोरीमध्ये टँकरचा मालक कोण होता, हा पेट्रोल कुठे जाणार होता, तसेच या चोरीमध्ये आणखीन उरणमधील आरोपी कोण कोण सामील आहेत याची सुद्धा नावे घटनास्थळी विचारून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणे अपेक्षित होते. परंतु असे न झाल्याने मूळ पेट्रोल चोरीचे आरोपी मोकाट असल्याची चर्चा नागरिकांमध्ये चालू आहे. हे 5 आरोपी उरणचे रहिवासी नसून बाहेरचे आहेत. सदर पेट्रोल चोरी करण्यासाठी सविस्तर माहिती म्हणजे कोणत्या ठिकाणी कोणत्या वेळी पाईपलाईनला कुठे फोडून टॅपिंग करून चोरी करण्याची माहिती ही पुरवण्यात आली. यामुळे याच परिसरातील व्यक्तीचा सहभाग असल्याचे नाकारता येत नाही. त्याशिवाय अशी घटना उरण परिसरात घडणे शक्य नाही. यामुळे आजूबाजूच्या परिसरात या पेट्रोल चोरीमुळे पेट्रोल गळती होऊन परिसरात भोपाल दुर्घटनेसारखी भयंकर दुर्घटना होऊन स्थानिकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तर याबाबत समस्त नागरिकांनी जागृत होऊन अशा या घटनांची खबर पोलिसांकडे देण्याची गरज आहे. हे सुज्ञ नागरिकांचे काम आहे. सदर चोरींवर आळा घालण्यासाठी पेट्रोल व डिझेलच्या पाईपलाईनच्या आजूबाजूस असलेली अनधिकृत बांधकामे, झोपड्या, टपरी, दुकाने यांची कसून चौकशी करण्यात यावी. इतक्या मोठ्या प्रमाणात तेलाची चोरी होऊन सुद्धा कंपनीच्या अधिकारी कर्मचारी वर्गाच्या लक्षात येत नाही. याचा अर्थ ज्यावेळी चोरी होते त्यावेळी कामावर असलेले अधिकारी कर्मचारी यांचा सुद्धा या सदर चोरीच्या प्रकरणामध्ये सहभाग असू शकतो, याची सुद्धा कसून चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच ऑइल पाईपलाईन देखरेखीसाठी फिरते पथक हे असणे गरजेचे आहे. परिसरात CCTV कॅमेरे लावणे जरुरीचे आहे. तसेच कंपनीच्या परिसरात पाईपलाईनच्या मार्गावर टँकर उभे असतात, ते का उभे असतात याची त्या परिसरातील असणाऱ्या सेक्युरिटी गार्डने पोलिसांकडे तक्रार देणे अनिवार्य आहे. असे केल्याने पेट्रोल व तेल चोरी करणाऱ्यांवर आळा बसेल असे नागरिकांचे मत आहे. पेट्रोल हा ज्वलंत पदार्थ आहे. या चोरीतून नागरिकांच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे सदर चोरी करताना कोणताही मोठा अपघात झाल्यास सार्वजनिक जनतेला सुद्धा याचा त्रास व जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे संबंधित अधिकारी यांनी आरोपी विरुद्ध BNS 2023 कलम 287 हा सुद्धा दाखल करावे. पैशांच्या हव्यासापोटी नागरिकांचे जीव धोक्यात टाकून चोरी करणाऱ्या सदर आरोपींवर व त्यांच्या संबंधित आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.